18व्या वर्षी लग्न होऊन सुमनबाई एका छोट्याशा खेडेगावात आली. माहेरची परिस्थिती बेताचीच. त्यामुळे स्थळही तसंच मिळालं. तिचा नवरा लखन सुतारकाम करायचा. राहायलाही चंद्रमोळी झोपडीसारखं घर होतं. घरासमोर थोडी जागा. तिचा नवरा पोटापाण्यापुरतं कमवायचा. असेल त्या परिस्थितीत ती तक्रार न करता राहायची. जवळच्या रानातून फाटी गोळा करून आणायची आणि चुलीवर स्वयंपाक करायची. तेवढाच संसाराला हातभार. गावातली शुद्ध हवा, रात्री अंगणात पडणारं चांदणं, तो पौर्णिमेचा चंद्राचा थाट, त्या चंद्रप्रकाशात न्हावून निघालेलं तिचं घर म्हणजे तिला राजवाडा वाटायचा. काही दिवसातच तिला एक मुलगा झाला. त्याला छान शिकून मोठं करायचं हेच दोघांचं ध्येय होतं. आपल्या वाट्याला आलं त्यापेक्षा सुखाचे दिवस त्याला यावेत एवढी त्यांची इच्छा. मुलगा पण हुशार आणि मेहनती होता. पण घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने त्याला 10वीनंतर ITIला ॲडमिशन घेऊन इलेक्ट्रिक ट्रेड घेतला. चांगल्या गुणाने तो पास झाला. त्याला लगेच एक कंपनीत नोकरी लागली. वडिलांनी खूप कष्ट करून नि आईने कोंड्याचा मांडा करून संसार केलाय ह्याची त्याला जाण होती. आता आपल्या पगारात जमेल तशी त्यांची हौस करायची असं त्यानं ठरवलं. नोकरी लागून 2-3 महिने झाल्यावर आईने मुलाला म्हणजेच गजूला म्हटलं, गजू, तू रोज एवढा चालत कंपनीत जातोस तर तुला सायकल घे, म्हणजे कष्ट पडणार नाहीत. गजू म्हणाला, अगं आई, मी घरात आधी थोडी जमेल तशी सुधारणा करणार होतो. तुला उपयोगी वस्तू आणणार होतो. बाळा, बोललास याचाच आनंद होतोय. आधी तुला सायकल घे. गजूने आईच्या सांगण्यावरून सायकल घेतली. दर महिन्याच्या पगारातून थोडे थोडे पैसे साठवत होता. बाबांना आता पहिल्यासारखं काम होत नव्हतं. मग तो घरात खर्चाला पैसे द्यायचा. बाबांचेही आता वय झालं होतं. ते नेहमी आजारी असायचे. एक दिवशी झोपेतच बाबांचा प्राण गेला. आता आई एकटी पडल्यासारखी झाली. गजूवरही जास्त जबाबदारी पडली. नोकरीला आता 4 वर्ष झाल्यावर आई गजूला म्हटली, आता तुझ्या लग्नाचं बघायला हवं. पण लग्न करायचं म्हटल्यावर हे घर छोटं अन जुनं. तू कंपनीजवळच एखादी भाड्याने जागा बघ. मी आपली इथेच माझ्या या घरात राहीन. गजू म्हणाला, असं नको गं, तुला सोडून मी नाही राहणार. तुला पण तिथे यावं लागेल. आपण एकत्र राहू. आई म्हणाली, मला इथेच बरं वाटतं. तुम्ही दोघे तिथे आनंदात राहा. मग त्यातल्या त्यात पर्याय म्हणून गजूने या घराच्या जवळपास मिळेल तसं घर घेतलं. गजूचं थोड्याच दिवसात लग्न झालं अन त्याचा संसार सुखाचा चालू झाला. अधूनमधून तो आईलाही इकडे घेऊन यायचा. पण 2-3 दिवस राहायची नि परत जायची. काही दिवसातच गजूचं प्रमोशन झालं.
त्याला कंपनीतून यायला उशीर व्हायचा. त्याला आता पहिल्यासारखं रोज आईला भेटायला जायला मिळायचं नाही. आईचंही वय झालं होतं. गजूला आईची काळजी वाटायची. गजू आईला म्हणाला, अगं आई, मला रोज इकडे यायला जमत नाही. तुझी खुशाली कशी कळणार? काळजी वाटते गं. आता तुझा हट्ट सोड नि आमच्याबरोबर राहायला ये. त्यावर आई म्हणाली, हा चंद्रप्रकाश येणारा माझा महलच मला आवडतो. रोज घरात चूल पेटली की समाधान वाटतं. माझ्या खुशालीचं म्हणशील तर तुझ्या घराच्या गच्चीवरून धूर दिसतो. सकाळ संध्याकाळ धुराच्या रेषा दिसल्या की समज आईने चूल पेटवलीये. जोपर्यंत या धुरांच्या रेषा आहेत तोपर्यंत आईची धुगधुगी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.